नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल का एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार सहाशे पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एक तारखेनंतर काय आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार सहाशे पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एक तारखेनंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार सहाशे पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार सहाशे पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे का एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार सहाशे पार.
या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनच्या बाजार भावाची परिस्थिती, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनच्या बाजाराची बाजार भाव पातळी, देशांतर्गत बाजारामध्ये सध्या काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी, मागणी आणि पुरवठ्याची स्थिती एकंदर कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार समजून घेऊयात. आणि खरंच मग एक तारखेनंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे पार होणार काय? तर या प्रश्नाचं उत्तर घेऊयात. तत्पूर्वी बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक दिवसाला आपण बघितली तर दीड लाख क्विंटलच्या आसपास आहे. ही आवक आता कमी होत आहे मित्रांनो, कारण देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा कमी आहे. आज रोजी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील असणारा सोयाबीनच्या भावातील दबाव जरी देशांतर्गत बाजारात दिसत असला तरी देखील सोयाबीनच्या भावातील तेजी मात्र इथं रोखल्या जाणार नाही, कारण मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणजे हमी भावापेक्षा सोयाबीनचा बाजारभाव कमी आहे आणि इथं सोयाबीनचा बाजारभाव टिकण्याची शक्यता दिसत नाही. दुसरीकडे देशामध्ये दिवसेंदिवस कमी होत चाललेली सोयाबीनची विक्री यामुळे मागणी पुरवठ्यात काही प्रमाणात तफावत निर्माण होण्याची या ठिकाणी आपणास शक्यता दिसत आहे. आणि यामुळे होणार काय मित्रांनो, की देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेनंतर एकीकडे कापसाची जी आहे विक्री ती घटत जाणार, तशी सोयाबीनची पण विक्री घटत जाणार आणि विक्री घटत जाणार तर मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार आणि ही तेजी सोयाबीनच्या बाजारभावाला एक तारखेनंतर चार हजार सहाशे पार घेऊन गेली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचे इथं स्पष्ट मत दिसत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार मनात येतच असेल तर अशा वेळी लक्षात घ्या, चार हजार सहाशेचा बाजारभाव मिळाला की तिथं कमीत कमी पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा आणि बाकी पन्नास टक्के सोयाबीन आपण रोखून धरा येणाऱ्या तेजीसाठी. आणि शे दोनशेची तेजी दिसत राहिली की प्रत्येक तेजीमध्ये आपल्या आर्थिक गरजेनुसार सोयाबीनची विक्री करत चला, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी मित्रांनो शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.